मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ.
चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, पॅरिस ऑलिम्पिक 2024साठी महिला ध्वजवाहक म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? A PT Usha, B Saina Nehwal, C Mary Kom, D PV Sindhu. उत्तर आहे डी PV Sindhu. पुढचा प्रश्न, पॅरिस ऑलिम्पिक 2024साठी भारताचे पथक प्रमुख कोण आहे? A Abhinav Bindra, B Devendra Jhajharia, C Gagan Narang, D Narasimha Yadav. उत्तर आहे सी गगन नारंग. पुढचा प्रश्न, कीर स्टार्मर हे कोणत्या देशाचे पंतप्रधान बनले आहेत? A Britain, B Germany, C Iran, D Russia. उत्तर आहे ए ब्रिटन. पुढचा प्रश्न, थिल्लाना हा कोणत्या नृत्य प्रकाराचा भाग आहे? पर्याय पहा, A Kuchipudi, B Odissi, C Bharatanatyam, D Kathak. उत्तर आहे सी भरतनाट्यम. पुढचा प्रश्न, हेमंत सोरेन हे कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री बनले आहेत? पर्याय पहा, A Uttarakhand, B Jharkhand, C Himachal Pradesh, D Odisha. उत्तर आहे बी झारखंड. तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न, सर्वात जास्त साखर कारखाने असलेला महाराष्ट्रातील जिल्हा कोणता आहे? त्याचं नाव कमेंट बॉक्समध्ये करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या मित्रांना पोलीस भरती, तलाठी भरतीसाठी, विविध स्पर्धा परीक्षेसाठी हे व्हिडिओ उपयुक्त आहे, त्यांच्यापर्यंत शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.